दोन हजार तेवीस हे वर्ष संपले. आजपासून नवीन वर्ष सुरू झाले. छत्रपती संभाजीनगर शहरातील पीपल्स एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या वतीनं नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक प्रमोद हिरोडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत नवीन वर्षामध्ये नवा संकल्प करून प्रत्येकाने नवीन सुरुवात करावी असे मार्गदर्शन केले. पाहुयात.
एज्युकेशन सोसायटी मुंबई द्वारा संचालित डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालय नागसेनवन छत्रपती संभाजीनगरच्या वतीने मी तमाम सर्व भारतीयांना वर्ष दोन हजार चोवीस हे सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यमय जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. तसेच नवीन वर्षात नवीन संकल्प घेऊन सर्वांनी प्रयत्न करावे, कारण बुद्धिझममध्ये कर्माला फार महत्त्वाचं स्थान आहे. कर्म जर चांगले असतील तर तुमचं चांगलं होईल, तर चांगले कर्म करा, तुमचं चांगलं होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.